ओम श्री गुरुदेव दत्त श्री सौमी समर्थ नमस्कार मित्रांनो हो। आपण बघत आहोत श्री गुरुचरित्र अध्याय अकरावा ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वतय नम गुरुदेवताय नम कुलदेवताय नम गुरुंचा पुढचा अवतार कसा झाला ते मला तुम्ही सविस्तर सांगा असे नामधारक म्हणाला असता सिद्ध म्हणाले श्रीपाद अवतारात मतिमंद ब्राह्मण गुरुकृपेने विद्वान झाला ही कथा मी तुला पूर्वी सांगितली श्रीपदांनी त्या मुलाच्या आईला शनीप्रदेशाच्या दिवशी शिवपूजन करण्यास सांगितले त्यानुसार तिने व्रत आयुष्यभर केले काही दिवसांनी तिला मृत्यू आला त्यानंतर ती कानंजा गावात वाजनसिंह शाखेच्या एका ब्राह्मणाची कन्या म्हणून जन्मास आली तिच्या आई वडिलांनी तिचे चांगल्या प्रकारे पालन पोषण केले तिचे नाव अंबा भवानी असे ठेवले ती उपवर झाली असता त्या गावातील शिवभक्त माधव नावाच्या ब्राह्मणाशी तिचा विवाह झाला अंबा आणि माधव हे दोघेही भगवान शंकराची मोठी भक्ती करत असत ते दोघेही नित्यनेमाने प्रदर्शमयी शिवपूजन करत असे शनिवारी आणि त्रयोदशीला विशेष प्रकारे येता सांग शिवपूजा करत सा। असत आपल्या श्री दत्तात्रयांसारखा पुत्र व्हावा हो अशी त्यांची खूप इच्छा होती काही दिवसांनी अंबाभवानीला पुत्र झाला सर्वांना अतिशय आनंद देखील झाला अत्यंत तेजस्वी असा होता तो जन्माला येताच ओंकाराचा विचार करू लागला ते पाहून लोकांना खूप आश्चर्य वाटले विद्वान ज्योतिषांनी त्याचे नाव जातक वर्तविले ज्योतिषी म्हणाले हा अवतारी पुरुष आहे सर्वांचा गुरु होईल याच्या शब्दांना मोठी प्रतिष्ठा प्राप्त होईल हा लोकांच्या इच्छा पुरवणेरा चिंतामणी होईल अष्टसिद्धी नवनिधीचा हा स्वामी त्रैलोक्यात वंदनीय पूजनीय होईल याच्या केवळ दर्शनाने महापातकी लोक पावन होतील याचे केवळ स्मरण केले असता दुःख दारिद्र्य नाहीसे होईल हा इच्छा पूर्ण करेल मात्र हा विवाह करणार नाही हा संन्यासी होईल तुम्ही दोघे मोठे भाग्यवान पुण्यवान आहात म्हणून तुम्हाला असा पुत्र लाभला याचा तुम्ही व्यवस्थित सांभाळ करा याच्या विरु इच्छेविरुद्ध तुम्ही जाऊ नका ब्राह्मण ज्योतिषाने त्या मुलाला मोठ्या भक्तिभावाने नमस्कार केला ज्योतिषाने वर्तवलेले एकूण आंबा आणि माधव यांना अतिशय आनंद झाला त्यांनी ज्योतिषाला सन्मानपूर्वक वस्त्र अलंकार दिले माधव ब्राह्मणाचा नवजात पुत्र ओंकार जपतो ही बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली गावातील असंख्य स्त्री पुरुषी माधवच्या घरी गर्दी करू लागले आपल्या या पुत्राला आल्या गेल्यांची दृष्ट लागू नये म्हणून अंबा त्या पुत्राची खूप काळजी घेत होती दृश्य काढीत असे त्याच्या गळ्यात गंडादोरा बांधत असे केवळ लोक उद्धारासाठी ज्या परमात्म्याने अवतार धारण केला त्याला दृष्ट लागणार का पण आईची ती काळजी घेणारच मुलगा दहा दिवसांचा झाल्यावर त्याचे मोठ्या थाटात बारशी करण्यात आले शालग्रामदेव असे त्याचे जन्म नाव व नरहरी असे पाळण्यातले नाव ठेवण्यात आले नरहरी दिवसामागून दिवस वाढू लागला पण तो ओंकाराशिवाय काहीच बोलत नसे आईवडिलांनी त्याला बोलण्यास शिकवायचे खूप प्रयत्न केले पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही आपला हा सोन्यासारखा मुलगा मुका आहे की काय अशी त्यांना भीती वाटू लागली नरहरी सात वर्षाचा झाला आठव्या वर्षी त्याची मुंज करवायस हवी पण मुक्या मुलाची मुंजक करायची कशी याला गायत्री मंत्र कसा शिकवायचा भगवान शंकरांनी आपल्याला पुत्र दिला पण तो मुका दिला या विचाराने ते फार दुःखी झालेले आंबाभावानी रडू लागली नरहरीने आपल्या आईचे दुःख ओळखले हो आणि मग त्याने घरातील एक लोखंडी पहार हाती घेतली त्या क्षणी ती पहार सोन्याची झाली नरहरीने लोखंडी वस्तूंना हात लावला त्या सगळ्या वस्तू सोन्याच्या झाल्या तो चमत्कार पाहून नरहरीच्या आई वडिलांना मोठे आश्चर्य वाटले ते त्याला जवळ घेऊन म्हणाले बाळा महात्मा आहेस तू प्रत्यक्ष परमेश्वर आहे पण तू बोलत का नाहीस तुझे बोबडे बोल ऐकण्याची आमची फार इच्छा आहे तू आमची इच्छा पूर्ण कर नरहरी असला त्याने शेंडी जानवे मकला यांच्या खुना करून तुम्ही माझी मुंज करा म्हणजे मी बोलेल असे खुणेने सुचवले त्यामुळे त्याच्या आईवडिलांना अतिशय आनंद झाला आणि त्यांनी नरहरीची मुंज करण्याचे ठरवले एका शुभमुहूर्ताला नरहरीची मुंज केली माधवाने त्या खूप दानधर्म देखील केला भोजन दक्षिणा भरपूर खर्च केला ते पाहून काही टवळखर लोक म्हणाले माधवाने इतका खर्च कशासाठी केला मुलाची मोठ्या थाटात मुंज केली पण तो गायत्री मंत कसा शिकणार त्या मुक्याला संध्या कोण शिकवणार आणि नंतर हा वेदाभ्यास कसा करणार दुसरे टवाळखोर म्हणाले काही का असे ना निमित्ताने आपल्याला भोजन मिळाले दक्षिणा मिळाली हा मिल्गो शिको नाही तर ना शिको नरहरीची मुंज सांग पार पडली माधवाने नरहरीला गायत्री मंताचा उपदेश केला आणि काय आश्चर्य नरहरीने गायत्री मंत्राचा स्पष्ट उच्चार केला गायत्री मंत्राचे दीक्षाविधी पूर्ण झाल्यावर नरहरीची माता भिक्षा घेऊन आली मातेने पहिली भिक्षा घालताच नरहरी खनखनी स्वरात रुपदेव म्हणू लागला दुसरी भिक्षा घालताच यजुर्वेद आणि तिसरी भिक्षा घालताच सामवेद म्हणू लागला सात वर्षाचा मुलगा सगळे वेद अख्खलित म्हणतो हे ऐकून सर्व लोक आश्चर्याने थक्क झाले ते म्हणू लागले अहो हा मुलगा प्रत्यक्ष श्रीगुरु दत्तात्रयाचाच अवतार दिसतो सगळे लोक नरहरीचा जय जयकार करू लागले त्यांच्या चरणांना वंदन करू लागले हा मुलगा मनुष्य रूपातील परमेश्वराचा अवतार आहे याची सर्वांना खात्री पटली आपल्या मुलाचे कौतुक पाहून माधव आणि अंबा आनंदाच्या डोही डुबू लागले नरहरी आपल्या आई वडिलांच्या पाया पडून म्हणाला मी आता तीर्थयात्रेला जातो मी संन्यास घेणार आहे मला परवानगी द्या तो आईला म्हणाला माते तू मला भिक्षा मागण्याची आज्ञा केली आहेस ती आता घरोघरी भिक्षा मागत तीर्थयात्रा करेन नरहरीचे शब्द ऐकून अंबा रडू लागली ती म्हणाली माझी शिवफळा शिवपूजा फळास आली म्हणून तुझ्यासारखा तेजस्वी पुत्र मिळाला तू आमचा सांभाळा करशील अशी आम्हाला आशा होती आता तूच गेलास तर आम्हाला कोण आधार देणार असे दुःखाने बोलत असताना ती बेशुद्ध पडली नरहरीने तिला सावध केले तो तिला समजावीत म्हणाला माते मला जे कार्य नेमून दिले आहे त्यासाठी मला गृहत्याग करावाच लागेल पण तुम्ही शोक करू नका तुम्हाला चार पुत्र होतील ते तुमची उत्तम प्रकारे सेवा करतील माझे बोलणे खोटे ठरणार नाही असे बोलून त्याने वरदहस्त तिच्या मस्ताकी ठेवला त्या क्षणी तिला पूर्वजन्माचे स्मरण झाले तिला हेही कळाले की आपला नरहरी म्हणजे श्रीपाद वल्लभ आहे नरहरी दिल्या म्हणाला माते मी तुला गतजन्मीचे ज्ञान जाणीवपूर्वक दिले आहे हे गुप्त ठेव मी संन्यासी आहे संसारापासून अलिप्त आहे आता मी तीर्थयात्रा करीत फिरणार आहे मला निरोप दे नरहरीने इतके सांगितले तरीसुद्धा अंबा त्याला म्हणाली नरहरी आता तू गेलास की मला कधीही दिसणार नाही तुझ्याशिवाय मी जिवंत कशी राहू इतक्या लहानपणी संन्यास घेण्याची काय आवश्यकता धर्मशास्त्रानुसार मनुष्याने चारी आश्रम क्रमाक्रमाने आचरावे ब्रह्माचार्या श्रम वेद पठन करावे आणि गृहश्रम स्वीकारावा सर्व इंद्रिय तृप्त करावीत यज्ञानी कर्म करावे आणि तपाचरणात जाऊन शेवटी संन्यास घेवा सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले नरहरीने मातेला जे तत्वज्ञान सांगितले तेच ते मी तुला सांगणार आहे ते तू ऐक अशा रीतीने गुरुचरित्रातील गुरु नरहरी बालचरित्र लिलावर्णन नावाचा अध्याय अकरावा समाप्त श्री श्रीगुरुदत्तात्रेय नमस्तू दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा